बीड जिल्ह्यातील मसाजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांचे 9 डिसेंबर रोजी अपहरण करण्यात आले होते. अपहरण केल्यानंतर त्यांची क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली. या संपूर्ण घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. आता या प्रकरणात CIDकडून आरोपपत्र सादर करण्यात आले आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात नवीन अपडेट समोर आली. देशमुख यांचे अपहरण झाल्यानंतर त्यांना मारहाण करण्यात आली. मारहाण करतानाचा व्हिडिओ देखील काढण्यात आला होता. तो व्हिडिओ कृष्णा आंधळेने एका व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केला. मोकारपंथी असे त्या व्हॉट्सअप ग्रुपचे नाव होते. त्या ग्रुपवर 5 ते 6 जणांनी संतोष देशमुख यांना कशा पद्धतीने मारहाण केली ते पाहिले होते. हे सर्व फोटो आणि व्हिडिओ CIDने आरोपी केदारच्या फोनमधून जप्त केले. फॉरेन्सिककडून हा व्हिडिओ CIDला मिळाल्यानंतर त्यावर तपासणी केली गेली आणि त्याचे छोटे छोटे 10 ते 12 व्हिडिओ तयार करण्यात आले. त्यामध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये विविध तपशील असलेले संदर्भ दिले गेले. त्यानंतर या व्हिडिओतील व्यक्तींची ओळख फॉरेन्सिक तपासणीच्या माध्यमातून केली गेली आणि CIDने त्याच प्रकरणात ताब्यात घेतलेल्या व्यक्तींसोबत तुलना केली. या व्हिडिओमधील काही छोटे फोटो आरोपपत्रात जोडण्यात आले आहेत, ज्यात सुदर्शन घुले हा संतोष देशमुख यांना मारहाण करत असल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. अत्यंत वाईट गोष्ट म्हणजे मारहाण करताना संतोष देशमुख यांचे कपडे देखील काढण्यात आले. कपडे काढल्यानंतर त्यांना कशी वागणूक दिली गेली हे देखील या फोटोमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. व्हिडिओ तयार करताना सुदर्शन घुले आणि त्यांचे सहकारी सुधीर सांगळे आणि प्रतीक घुले हे हसत हसत संतोष देशमुख यांना मारहाण करताना दिसत आहेत. या मारहाणीतच संतोष देशमुख यांचा मृत्यू झाला. हे चित्र खूपच धक्कादायक आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.